खाजगी फायनान्स एजंट असल्याचे भासवून हायवेवर जबरी लूट, चार आरोपी अटक. मिरज महात्मा गांधी चौक पोलिसांची तात्काळ कारवाई. खाजगी फायनान्स एजन्सीचे वसुली एजंट असल्याचे भासवून हायवेवर वाहनधारकास अडवून धमकावून पैसे उकळणाऱ्या टोळीचा मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या काही तासात छडा लावत चार आरोपींना गजाआड केले. फिर्यादी शीतलकुमार बळवंत माने, राहणार शिरवली पुलाची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, ही आपल्या बहिणीसह उपचारासाठी कोल्हापूर येथून मिरज सिव्हिल हॉस्पिटल होंडा ॲक्टिवा मोपेडवरून येत असताना कोल्हापूर सोलापूर हायवेवरील हॉटेल शंभूजवळ चार अज्ञात इसमांनी त्यांची गाडी अडवली. आम्ही खाजगी फायनान्स एजन्सीचे वसुली एजंट असल्याचे भासवून गाडीचे कर्ज थकीत असल्याचे सांगत पार्किंग यार्डमध्ये जमा करण्याची धमकी देण्यात आली. तसेच पैसे न दिल्यास फिर्यादीच्या बहिणीस हातपाय बांधून कोंडून ठेवण्याची व जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर आरोपीने गाडी सोडण्यासाठी 8,000 रुपयाची मागणी करत सदर रक्कम कर्जाच्या हप्त्यात जमा होणार नसल्याचे सांगून जबरदस्तीने ऑनलाईन पैसे घेतले. एवढ्यावरच न थांबता आरोपींनी फिर्यादीच्या मोपेडची नंबर प्लेट तोडून नुकसान केले व घटनेची वाच्यता केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे अवघ्या 2 तासात संशयित आरोपी विपुल भोरे, आलोक वायदंडे, मयुरेश मोटे व राजू परिहार यांना ताब्यात घेऊन अटक केली. न्यायालयाने आरोपींना 24 डिसेंबर 2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड करत आहेत. दरम्यान, सांगली जिल्ह्यात अशा प्रकारे बेकायदेशीर वसुली व लुटीचे प्रकार वाढत असल्याने वाहनधारकांची सतर्क राहावे. कोणीही वाहन जप्तीच्या नावाखाली पैसे मागितल्यास तात्काळ डायल 112वर संपर्क साधून पोलिसाकडे तक्रार करण्याचे आवाहन सांगली जिल्हा पोलीस दलाने केले आहे.